येतात त्याची कारणं वेगळी असतात. Generally age, diabetes, hypertension, smoking हे जास्त असोसिएटेड असतात आणि लहान मुलांमध्ये येतात स्ट्रोक्स, त्याला वेगळे रिझन्स असतात, ज्याच्यात वय आहे म्हणजे ब्रेनचे ब्लड वेसल्स जे आहेत त्यांच्यामध्ये डिफेक्ट आहे. सो तिथे नवीन ब्लड वेसल्स डेव्हलप होतात आणि ते ब्लड वेसल्स खूप नाजूक असतात आणि ते त्याच्यामध्ये दोन्ही प्रकारचे प्रॉब्लेम्स होतात. एक तर ते ब्लड वेसल्स नाजूक असल्यामुळे ते ब्लिडिंगला प्रोन असतात, ते रप्चर होतात, ब्लिडिंग करतात, प्लस तिथे क्लॉट्स होऊ शकतात. म्हणजे दोन्ही प्रॉब्लेम्स एकाच पेशंटमध्ये होऊ शकतात, क्लॉटिंग पण होऊ शकतं, ब्लिडिंग पण होऊ शकतं. सो असा ट्रिकी टाईपचा डिसीज आहे मॅनेज करायला आणि चाइल्डहुड स्ट्रोक्सचा खूप इम्पॉर्टंट रिझन.
मॅडम, माझं एक म्हणणं आहे, तुम्ही आता काय बोलला की ह्याच्यामध्ये हे आजार होण्याचं एक कारण हॅबिट्स असू शकतो, म्हणजे स्मोकिंग वगैरे असू शकतो. तर स्मोकिंग अवॉइड केल्यामुळे हा आजार हे होऊ शकतो?
जे मोठ्या माणसांमध्ये म्हणजे ॲडल्ट्समध्ये होतं त्यांच्या केसमध्ये नाही. म्हणजे जे चाइल्डहुड आहे, मोयामोया आहे, जे डेव्हलपमेंटल आहे, की जन्मापासून किंवा वाढ होताना शरीराची जे प्रॉब्लेम्स होतात ते वेगळे, त्याच्यात स्मोकिंगचा इतका रोल नाही. पण ॲडल्ट्समध्ये जे स्ट्रोक्स होतात त्याच्यामध्ये डेफिनेटली.
म्हणजे हॅबिट्स टाळलेच पाहिजे.
येस, त्याने रिस्क वाढते आणि
हेमंतच्या केसमध्ये हा एक अतिशय दुर्मिळ आजार होता, ज्याच्यामध्ये त्याची मेंदूची एक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली होती उजव्या बाजूची आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार डाव्या बाजूला स्ट्रोक्स येत होते, पॅरालिसिसचे अटॅक्स येत होते आणि डाव्या डोळ्यामधली त्याची व्हिजनसुद्धा पूर्णपणे गेली होती. तर त्याच्यामध्ये आपण अतिशय दुर्मिळ अशी एक ब्रेनचं ऑपरेशन केलं, ज्याच्यामध्ये ब्रेन बायपास आपण ज्याला म्हणतो, त्याच्या मेंदूच्या बंद झालेल्या रक्तवाहिनीच्या पुढच्या रक्तवाहिनीला आपण दुसरी एक रक्तवाहिनी नेऊन जोडली, त्याच्यामध्ये आपण STA MCA bypass असं म्हणतो आणि त्याच्या मेंदूचा कमी झालेला रक्तपुरवठा आपण त्याच्यामध्ये सुरळीत केला आणि त्याच्यामुळे आता त्याला येणारे स्ट्रोक्स कमी झालेत किंवा बंदच झालेत आणि सुदैवाने त्याच्या डाव्या डोळ्याची दृष्टीसुद्धा परत आलेली आहे. सो अशा प्रकारची रेअर सर्जरी आपण त्याच्यामध्ये केलेली आहे.
मी ती रिस्क घेऊ शकत नव्हतो आणि कदाचित नशिबाची साथ की मला चांगले डॉक्टर मिळाले आणि हॉस्पिटलची सर्व्हिसही चांगली मिळाली. त्यामुळे मग कुठेतरी मला एक कन्क्लुजनला आलं सरांकडनं आणि सर्जरी करायचं ठरवलं.